नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली 91 क्विंटल, जास्तीत दर 4160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी अवकालेली 23 क्विंटल, जास्तीत दर आहे 4100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेले 650 क्विंटल, जास्तीत दर 4180 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली 440 क्विंटल, जास्तीत दर 4220 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 915 क्विंटल, जास्तीत दर 4240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल.